कोपरगाव शहरातील गुरुद्वारा रोड येथील सचिन वॉच कंपनी या घड्याळाच्या दुकानावर दरोडा टाकून मोठ्या प्रमाणावर महागड्या घड्याळाची चोरी करण्यात आली होती. अठरा एप्रिल रोजी दुकान मालक संजय लालचंद जैन हे दुकान बंद करून घरी गेल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी दुकानाचा शटर उचकटून दुकानातील विविध कंपन्यांचे घड्याळ चोरून नेली होती. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक विश्लेषण आणि तपासाच्या आधारे पूर्ण केले. तपासादरम्यान बिहार राज्यातील घोडासहन येथील सुप्रसिद्ध टोळीचा या दुकानफोडीमध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. माहितीच्या आधारावर पथकाने पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे सापळा रचून टोळीतील आठ जणांना ताब्यात घेतलेल्या सुरेंदर जयमंगल दास, रियाज नईम अन्सारी, पप्पू बिंदा गोस्वामी, राजकुमार चंदन साह, राजकुमार बिराप्रसाद, नईम मुन्ना देवान, राहुल कुमार किशोरी प्रसाद, गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद, सर्व राहणार घोडासहन अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. हे सर्व आरोपी बिहार राज्यातील रहिवासी आहेत. पथकाने या आरोपीच्या अंगझडतीतून टायटन आणि टायमॅक्स कंपनीच्या शंभर महागड्या घड्याळांसह दोन वायफाय राउटर आणि सात मोबाईल असा एकूण दहा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तपासादरम्यान या टोळीने छत्रपती संभाजीनगर शहरातील भटकल गेट परिसरातील मोबाईल शॉपीमध्ये देखील चोरी केली असल्याचे समोर आले. त्यांनी या ठिकाणाहून घेतलेले मोबाईल फोन नेपाळमध्ये विकल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणात मोबिन देवान आणि मुकेश शहा हे दोघे अद्याप फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई माननीय राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कोलू बर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. सम्राट न्यूजसाठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
अठरा तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण दोनशे पंच्याहत्तर घड्याळं आणि साडेतीन लाख रुपये रोख असा साधारण पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात आणि टीम यांची गट टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईत टोळी ता शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ, एक साधारण शंभर घड्याळं ही त्यांच्या ताब्यातून आत्तापर्यंत रिकवर केलेली आहे.